रोज फक्त ही एकच ट्रॉफी खा आणि निरोगी राहा असं मी नाही म्हणत, आपले पूर्वज म्हणून गेलेले आहेत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सांगितल्याप्रमाणे ना असाच आवळ्याचा एक साधा आणि झटकीपट तयार होणारा पदार्थ आहे आणि शिवाय हा आहे ना वर्ष ते 6 महिने आरामात टिकतो. तर त्यासाठी ना इथं बघा अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि आवळ्यामध्ये ना भरपूर अशी फवारणी म्हणजे औषध फवारणी केली जाते, म्हणजे लवकर आकार त्याचा वाढण्यासाठी म्हणा किंवा पीक लवकर येण्यासाठी. तर त्यासाठी ना मीठ आणि हळदीनं आवळा धुतला ना तर याच्यावर जे काही केमिकल असतं ना ते पूर्णपणे निघून जातं आणि मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास सुद्धा तुम्ही असाच आवळा ठेवू शकता, नाहीतर मग चुन्याच्या पाण्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अर्ध्या तासानंतर आहे ना हा आवळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये आहे ना पाणी ठेवलेलं आहे आणि वरती स्टीमरची जाळी ठेवलेली आहे. तर हा आवळा आहे ना जितका लो फ्लेमवर छान असा शिजला जाईल ना तितकाच बघा ही आवळ्याची ट्रॉफी जास्त दिवस टिकते. आणि आवळ्याबद्दल तुम्हाला महत्त्वाचं काय सांगायचं, खूप सारे महत्त्व आहेत, खूप सारे फायदे आहेत. रोज जर तुम्ही एक आवळा खाल्ला ना तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते, शिवाय तुमचं रक्तसुद्धा शुद्ध होऊ शकतं. डायबिटीजवाल्यांना तर हे वरदानच आहे. आणि शिवाय बघा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध करून देतं, हाडं मजबूत करतात. असे एक नाही अनेक फायदे आहेत या आवळ्याचे. आणि खरं तर आवळा जो आहे ना तो थंडीमध्येच उपलब्ध होतो. ओला वाळका तुम्हाला कुठेही मिळेल, पण ओला आवळा आहे ना थंडीमध्येच उपलब्ध होतो. मग अशा वेळेस याचा फायदा नको करून घ्यायला. बरं, बोलता बोलता बघा आवळे सगळे असे सोलून घेतलेत, बिया वेगळ्या केलेले आहेत आणि इथं काही आहे ना खडे मसाले घेतलेत बरं का. आणि आवळा आहे ना हा व्यवस्थित असा वाटून सुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. तर मिक्सरमध्ये ना पाणी न घालता छान असं वाटून घेतलेलं आहे. तर इथं मसाले काय घेतले ते सांगते, नाहीतर तुम्ही म्हणाल बोलण्याच्या नादामध्ये हिनी फायदे सांगण्याच्या नादामध्ये जे मसाले घेतले होते ते सांगितलेच नाहीत. तर इथं बघा छान 2 ते 3 अशा दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, मोठी वेलची, चक्रफूल घेतलेले, 5-6 हिरवी वेलची घेतलेली आणि एक मोठा चमचा भरून आहे ना मी बडीशेप घेतलेली आहे. आणि खमंग असं खरपूस भाजून घ्यायचंय. आणि काळजी करू नका, जरी तुमच्या लक्षात नाही राहिलं ना तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे. हे यामध्ये ना काळी मिरी आणि लवंग आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काळी मिरी तेवढी जास्त घाला. आता इथं ना याची पावडर करून झालेली, या पावडरमध्ये आपल्याला घालायची आहे एक मोठा चमचा भरून आहे ना सुंठ पावडर. तुमच्याकडं जर वाळकं आलं असेल ना ते सुद्धा घालू शकता. इथं मी जायफळ डायरेक्ट न घालता माझ्याकडं पावडर होती म्हणून अगदी अर्धा चमचा घातलेली आहे. जास्त सुद्धा जायफळ घालू नका, नाहीतर त्याचा मेंदूवर परिणाम होतो. तर यामध्ये आहे ना अर्धा चमचा हळद घालून घेतलेली. आता हे सगळी बघा पावडर मसाला वाटून झालेला आहे आणि खरं सांगते ताज्या ताज्या मसाल्यांचा सुगंध खूपच भारी येतो. आता कढई तापायला ठेवली आहे मी स्टेनलेस स्टीलची आणि यामध्ये ना एक चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचंय. तूपच घाला, तेलाचा अजिबात वापर करू नका, कारण हा पदार्थ आपला आहे ना तो चांगला 5 ते 6 महिने आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर त्यासाठी तूपच घाला. आता जी पेस्ट आपण आवळ्याची बनवली होती ना ती पेस्ट याच्यावर छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि आता किती वेळ भाजायची किंवा ही ट्रॉफी तयार झाली की नाही ते कसं ओळखायचं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे मी, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आणि खरं सांगते मी सुद्धा आहे ना रोज एक आवळा आवर्जून खाते. आणि कधी खाते तर मी सकाळी बघा अनुशापोटी आहे ना एक आवळा खातेच खाते आणि त्याच्यावरती आहे ना कोमट पाणी पिते. तुम्ही जर आहे ना अजूनपर्यंत आवळा खायला जर सुरुवात केली नसेल ना नक्की सुरुवात करा, खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीराला. तर इथं बघा मी 250 ग्राम आहे ना गूळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडं चिक्कीचा गूळ मिळाला ना काळा, तो घेतला तरी चालेल, पण माझ्याकडं हा पुरणपोळीचा गूळ होता म्हणून तोच घेतलेला आहे आणि किसून घेतलेला आहे. आता इथं गूळ किती घ्यायचा तर मोजूनच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर अर्धा किलो बघा आवळे घेतले, त्यातला सगळे बिया वगैरे निघून ते 250 ग्राम आणि हे 250 ग्राम असं टोटल आहे ना दोन्हीचं प्रमाण सारखं ठेवलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्हाला लागलं तर याच्यामध्ये तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकता. आता हे मिश्रण कितपत शिजवायचं आणि कितपत नाही शिजवायचं तर आहे ना टोटल बघा अगदी मीडियम गॅसवरती आहे ना हे मिश्रण शिजवत असताना 10 मिनटं झालेली आहेत. आता मी ते एक चमचा घेतला आणि चमच्याने आहे ना असं वाकडा करून बघणार आहे की बघा मिश्रण अगदी पटकन असं पडलं जाते. तर मिश्रण अजून आपल्याला अजून 5 मिनटं तरी शिजवलं पाहिजे तरच ही जी आवळ्याची ट्रॉफी आहे ना ती जास्त दिवस टिकली जाईल. आता जो मसाला बनवला होता आपण तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो आवळे होते त्याच्यासाठी आहे ना मी अगदी परफेक्टच असा मसाला घेतलेला आहे, कारण जरी एक्स्ट्रा मसाला जर राहिला तर तो मसाला आहे ना तुम्ही ज्या वेळेस मुलांना सकाळचं दूध गरम करून देत असाल तर त्यामध्ये ना तुम्ही अगदी अर्धा चमचा आहे ना शिल्लक राहिलेला मसाला तुम्ही घालू शकता, जर जास्त प्रमाणात बनवला तर. नाही बनवला माझ्या एवढाच जर बनवला ना तर तुम्हाला शिल्लक ठेवायची गरज लागणार नाही. आता इथं ना मी बघा अगदी बेसिक साहित्य घातलेले आहे, जसं की थोडंसं मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे, थोडंसं आहे ना परत लागलं तर तूप घालायचं आहे, तूप जर लागलं तर घाला, जास्तसुद्धा तूप घालू नका. आणि आता हे मिश्रण आहे ना आपलं बघा छान असं शिजत आलेलं आहे. तर कसं ओळखायचं तर इथं बघा मी एक चमचा घेतलेला आहे, तो परतत असताना आहे ना याच्यावरती असा उभा करून ठेवला तर चमचा लगेच पडत होता, म्हणजे आपलं हे मिश्रण अजून आपल्याला थोडंसं शिजवावं लागेल. जोपर्यंत बघा या मिश्रणामध्ये ना चमचा अगदी हात न लावता जर उभा राहत असेल ना तर आपलं मिश्रण जे आहे ना ते पूर्णपणे शिजलं गेलेलं आहे. आता मी परत थोडंसं बघा तूप घातलेलं आहे, कारण मिश्रण आहे ना कढईला थोडंसं चिटकत होतं. यामध्ये आपण काही मसाले घातले होते त्याच्यामुळे ना कढईला थोडंसं चिटकत होतं. तर ही स्टेनलेस स्टीलची कढई होती, जर तुमच्याकडं नॉनस्टिकची जर कढई असेल ना ती वापरली तरीसुद्धा चालेल, पण मी तर सांगेल की ही जी आवळ्याची टॉफी आहे ना ती तुम्ही लोखंडाच्या कढईमध्येच आवर्जून करा, कारण त्यामध्ये ना लोहाचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये उतरलं जातं आणि थंडीमध्ये ना लोह म्हणा कॅल्शियम आपल्या शरीराला भरपूर आवश्यक असतं. तर इथं बघा छान असा आहे ना चमचा मिश्रणामध्ये उभं राहिला आहे, अजिबात पडत नाहीये आणि मिश्रण हे आपलं छान असं तयार झालेलं आहे. अगदी जास्त ओव्हरकुक करायचं नाहीये. तर या एकाच मिश्रणापासून आहे ना तुम्ही अगदी वेगवेगळ्या पद्धतीची ट्रॉफी म्हणू शकता किंवा कँडी म्हणू शकता, काही बनवू शकता किंवा आहे ना असंच तुम्ही चूर्ण म्हणून सुद्धा खाऊ शकता. जे आपण बाहेरून आवळा चूर्ण आणतो किंवा आवळ्याचं बरेच काही प्रकार मिळतात, पण ते बाहेरून न आणता तुम्ही घरामध्ये जर ट्राय केले ना तर घरातलं पौष्टिकसुद्धा आणि हेल्दीसुद्धा. तर इथं ना मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटवरती आहे ना थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे ना आपण काढताना बेसला चिकटणार नाही. आता हे आहे ना चांगलं एकसारखं असं पसरून घ्यायचंय. मला हा जो पदार्थ आहे तो मुलांसाठी बनवायचा होता, कारण मुलं सकाळचे जातात, थंडी असते आणि गावाला तरी तशी भरपूर थंडी आहे. मग त्यांच्यासाठी आहे ना माझा छोटा मुलगा तर अजिबात खात नाही, मग त्याच्यासाठी ना मला ही टॉफी बनवायची होती की हे चॉकलेट म्हणून तो आवडीनं खाऊ शकतो. तर मोठ्या मुलाला मी कँडी बनवली आहे आणि छोट्या मुलाला आहे ना मुलाला ही अशी टॉफी बनवली आहे, कारण तो जे काय आपण म्हणतात ना आयुर्वेदिक घरामध्ये ट्राय करतो आणि मुलांना देतो तर तो खायचं शक्यतो नाकारतो. मग त्याच्यासाठी आहे ना असं वेगळं काहीतरी करून दिलं ना तर तो खातो आणि थंडीपासून त्याचं संरक्षणसुद्धा होतं असं मला तरी वाटतं. तर बरं, आता हे बोलणं आपलं बाजूला ठेवूया आणि इथं ना मी हे छान सेट करून घेतलं, पूर्ण थंड करून घेतलं आणि याच्यात ना असे जसे तुम्हाला आकार हवा असेल ना तसा करू शकता, नाहीतर मग याचे ना छोटे छोटे असे गोळे करून आहे ना साखरेच्या पावडरमध्ये घोळवून सुद्धा ठेवू शकता. मी ते सुद्धा बनवले, पण इथे ना अशी याची चपटी एक अशी पट्टी काढून घेतलेली आहे मी आणि त्याला आहे ना असा टॉफीचा आकार दिलेला आहे, म्हणजे चॉकलेटचा आकार दिलेला आहे. तर दिसायला सुद्धा भारी दिसतं आणि शिवाय ना टिकतं सुद्धा जास्त दिवस. आणि इथं ना मी याला साखरेच्या पावडरमध्ये घोळवून घेणार आहे. जी आपली नॉर्मल साखर असते ना त्याच साखरेमध्ये चांगलं असं घोळवून घ्यायचं. आणि खरं सांगते, काही वेळेला कसं होतं ना, आपला हवेचा आणि साखरेचा बघा संपर्क आला ना तर साखरेमध्ये पाणी होतं. बऱ्याचदा आपण कँडी किंवा असं टॉफी वगैरे बनवतो, बरणीमध्ये ठेवतो आणि काही वेळेला हवेचा आणि साखरेचा जर संपर्क आला तर थोडंसं पाणी झालं होतं. तर त्याच्यासाठी आहे ना आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी काढून घ्यायची आणि परत हवा बंद करून आहे ना एक प्लास्टिकचं पिशवी म्हणा त्या झाकणाला लावून आहे ना ती पॅक बंद करून ठेवायची. त्याच्यामुळे ना हवेचा आणि साखरेचा संबंध येत नाही. आणि इथं ना मी काही कँडीसुद्धा बनवून घेतलेली आहे. तर कँडी बनवून झालेली आहे आणि टॉफीसुद्धा बनवून झालेली आहे. तर मी इथं काचेच्या बरणीमध्ये ना लगेचच भरून ठेवणार आहे, कारण आपण बऱ्याचदा सकाळचं घेतो आणि कधी कधी आहे ना झाकण जरी बघा अगदी सैलसर बसलं ना तरीसुद्धा हवा यामध्ये जाते आणि मग त्याला पाणी सुटतं. तर तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने आहे ना जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत तरी आहे ना आवळ्याचा असा वापर वर्षभरासाठी करून ठेवा. आणि हो, इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तुम्ही तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला आहे ना व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वाटत असेल, मी कुठला पदार्थ किती घातला मला कमेंट करून आवर्जून विचारू शकता तुम्ही आणि आहे ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. तर इथं ट्रॉफीसुद्धा बनवून झालेली आहे आणि कँडीसुद्धा बनवून झालेली आहे. तर एक कँडी आहे ना मी खाऊनच बघते की टेस्ट कशी झालेली आहे, कारण यामध्ये ना सगळे आयुर्वेदिक घटक घातलेले आहेत आपण, हळद, जायफळ सगळं आयुर्वेदिक घातलेले, खूपच भारी झालंय बरं का. बघितलं ना तरी तोंडाला पाणी सुटलं, तुमच्यासुद्धा सुटेल, नक्की ट्राय करा.